मित्रांनो, भारत सरकारने आता भारतातील गोरगरीब जनतेसाठी एक नवीन योजना आणलेली आहे. ती योजना म्हणजे अशी, ती योजना अशी आहे शेतकरी मित्रांनो, नागरिकांनो, की रेशन कार्डमध्ये, रेशन दुकानामध्ये आता तांदळाचे प्रमाण कमी करण्यात होणार आहे आणि त्याऐवजी 9 प्रकारच्या अन्नधान्याचा समावेश त्या ठिकाणी होणार आहे. त्याचा उद्देश फक्त असा आहे की आपल्या भारतातील गोरगरीब जनतेला कमीत कमी पैशात चांगलं स्वस्तात स्वस्त आणि सुंदर जेवण मिळायला पाहिजे, चांगलं प्रोटीन मिळायला पाहिजे, चांगला आहार मिळाला पाहिजे. तर तसं ऑलरेडी आपला एक या विषयावरचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, परंतु ज्यांना या गोष्टी माहिती नसतील त्यांच्यासाठी एक व्हिडिओ आहे. सर्वप्रथम जे चॅनलवर नवे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे जेवढ्या सरकारी योजना आहेत ते सरकारी योजना तुमच्या हातापर्यंत या ठिकाणी येतील. ठीक आहे. आणि एकही सरकारी योजना तुमच्यापासून दूर राहणार नाही. प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला भेटण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. बऱ्याचशा लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे. तुम्ही माझे सबस्क्रायबर बघू शकता, माझे सबस्क्रायबर किती आहे ऑलरेडी बघून घ्या आणि नंतर ते बघून सबस्क्राईब करा. याच्याने विचार करा सरकारी योजनांचं किती महत्त्व आहे. तरी बघा, तर तांदळाचं या ठिकाणी समावेश कमी होणार आहे. ठीक आहे. पण आता त्याच्या बदल्यात तुम्हाला 9 वस्तू मिळणार आहे. पण त्याच्या काय काय अशा वस्तू भेटणार आहे जेणेकरून गोरगरीब माणसाला ते वस्तू परवडणार आहेत. आणि त्याचा उद्देश गोरगरीब व्यक्तीचा उपोषण दूर करण्यासाठी, कुपोषण दूर करण्यासाठी त्याला वेगवेगळ्या 9 प्रकारचे आहार देण्यात या ठिकाणी देणार आहे. त्याचबरोबर तुमच्या माहितीस्तव सांगतो, गौरी गणपतीच्या सणाला 9 प्रकारचे अन्नधान्य व 9 प्रकारचे वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी देण्यात येणार आहेत. तर त्यामध्ये काय, तर बघा, त्यामध्ये मैदा, मसाले, काय म्हटलं, मैदा झाला, मसाले झाले. त्याचप्रकारे आता तुम्हाला सिक्वेन्स वाईज सांगतो. एक पहिल्या क्रमांकाची वस्तू आहे मोहरीचं तेल, दुसऱ्या क्रमांकाची वस्तू आहे सोयाबीन, तिसऱ्या क्रमांकाची वस्तू आहे मीठ, चौथ्या क्रमांकाची वस्तू आहे मसाले, पाचव्या क्रमांकाची वस्तू आहे तेल, सहाव्या क्रमांकाची वस्तू आहे मैदा, सातव्या क्रमांकाची वस्तू आहे साखर आणि आठव्या क्रमांकाची वस्तू आहे मीठ. तर अशा प्रकारच्या वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. परत एक वेळा सांगतो, पहिल्या क्रमांकाची वस्तू तुम्हाला मिळेल मैदा, दुसऱ्या क्रमांकाची वस्तू मिळेल तुम्हाला मीठ, तिसऱ्या क्रमांकाची वस्तू मिळेल तुम्हाला मसाले, चौथ्या क्रमांकाची वस्तू मिळेल तुम्हाला सोयाबीन, पाचव्या क्रमांकाची वस्तू तुम्हाला मिळेल तेल, सहाव्या क्रमांकाची वस्तू तुम्हाला मिळेल हरभराची डाळ, हरभरा मिळेल हरभऱ्याची डाळ, सातव्या क्रमांकाची वस्तू तुम्हाला मिळेल साखर आणि आठव्या क्रमांकाची वस्तू मिळेल तुम्हाला मसाले. तर अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला भेटतील. आणि ही संपूर्ण माहिती वाचण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचा ऑप्शन आहे, त्यावर दाबून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अशी सर्व माहिती मी दिलेली आहे, ते तुम्ही वाचूसुद्धा शकता. ठीक आहे. आणि रोज रात्री 10 वाजता मी या ठिकाणी लाईव्ह येत असतो. प्रश्न उत्तर सराव आपलं सराव असतं, शेतकरी सर्वसामान्य नागरिक समस्या निराकरण करण्यासाठी त्या ठिकाणी रोज लाईव्ह सत्र संध्याकाळी 10 वाजता होते. ठीक आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी लाईव्ह येऊ शकता. आणि अशाच प्रकारे सरकारी योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे लाईक मात्र करा व्हिडिओला. ठीक आहे. सबस्क्राईब केल्यामुळे अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ भेटत राहतील. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा नक्कीच आणि ग्रुपला टाका. ठीक आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या सरकारी योजनांसाठी सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, भारत माता की जय.